ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमची इच्छा नसतानाही ज्यांना अजित पवार पक्षात घेत आहेत त्याचा त्यांना पश्चाताप होईल, नामदार गुलाबराव पाटील. आमची इच्छा नसतानाही अजित पवार ज्यांना पक्षात घेत आहेत याबाबत त्यांना पुढे पश्चाताप होईल, अशा शब्दामध्ये मुख्यमंत्री गुलाबराव पाटील यांनी टीका करत नाराजी व्यक्त केली. जळगावचे माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर व माजी मंत्री सतीशअण्णा पाटील हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्याबाबत आज मंत्री गुलाबराव पाटील यांनी वक्तव्य केलं आहे. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
सगळे आता आज.
हे बघा, तसं म्हणायला घेतलं तर ज्या लोकांची आमच्या विरुद्ध कॉन्टेस्ट केलं त्या लोकांना पक्षामध्ये घेणं माझ्या मतेप्रमाणे हे उचित नाहीये. पण आता शेवटी ज्याची त्याची बाजू आहे. पण काही लोक जे येत आहेत ते फक्त पक्ष वाढवण्याकरता येत नाहीये, तर त्यांनी केलेली जी घाण आहे ती घाण दाबण्याकरता येत आहेत. आणि काही दिवसानंतर त्यांच्या लक्षामध्ये येईल की आपण यांना घेतल्यानंतर पश्चाताप झाला की फायदा झाला.
भाऊ, अजितदादा पवार.